मोकाट पिसाळलेल्या कुत्र्याचा उपद्रव, चार जणांना चावा घेत केले जखमी. पिंपळनेर येथील रोशन नगर भागात पिसाळलेल्या मोकाट कुत्र्याने तब्बल चार जणांना चावा घेत जखमी केले आहे. दरम्यान सकाळी 10 वाजता ही घटना उघडकीस येताच सर्व जखमींना तात्काळ पिंपळनेर ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. त्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांना रुग्णवाहिकेद्वारे धुळे येथे उपचारासाठी हलविण्यात आले. या भागात पिंपळनेर शहरात देखील मोठ्या प्रमाणात मोकाट पिसाळलेल्या कुत्र्यांचा उपद्रव वाढला असल्याने स्थानिक प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक झाले आहे. लवकरात लवकर या पिसाळलेल्या कुत्र्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात आली आहे. पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्यांमध्ये मुजीबर रहमान शेख वय 52, जीवन भालचंद्र चित्ते वय 45, ललिता भाईसिंग जाधव वय 40, तन्वी योगेश साबळे वय 7 यांचा समावेश आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. प्रशासनाने लवकरात लवकर ही समस्या मार्गी लावावी अशी मागणी केली जात आहे. Bureau report, Navapur Express News, Pimpalner.